आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
B S Channabasappa and sons यांचे
श्रावण उत्सव डबल डिस्काउंट सेल, शेवटचे थोडेच दिवस.
ई सुवर्ण संधी गमावू नका, लवकरात लवकर भेट द्या.
तुम्हाला लागणाऱ्या sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग.
आता सर्वात कमी किमतीमध्ये खरेदी करा आणि श्रावणोत्सव साजरा करा.
फक्त B S C textile mall, Tilakwadi, Belagavi मध्ये.
कापड म्हणजे बी एस सी.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बांगलादेशच्या अंतरिम सरकारने मागितली हिंदूंची माफी. बांगलादेशमध्ये अराजकता माजली आहे. देशभर गेल्या काही दिवसांपासून हिंसाचार होत आहेत. अशातच आता धार्मिक कट्टरतावादी बांगलादेशमधील अल्पसंख्याक हिंदूंवर अत्याचार करू लागले आहेत. हिंदूंच्या वस्त्यांवर हल्ले होत आहेत. हिंदूंसह इतर अल्पसंख्याकांची त्यांची घरं पेटवली जात आहेत. मंदिरांची नासधूस, तोडफोड होत आहे. त्यानंतर अल्पसंख्याक हिंदूंनी देखील आंदोलन सुरू केलं आहे. दरम्यान बांगलादेशमधील हंगामी सरकारमधील गृह विभागाचे सल्लागार शखावत हुसेन यांनी मान्य केलं आहे की त्यांच्या देशात अल्पसंख्याकांवर हल्ले होत आहेत आणि त्यांना सुरक्षा पुरवण्यात बांगलादेशी सरकार व सुरक्षा यंत्रणा अपयशी ठरली आहे. जनरल एम शखावत हुसेन यांनी बांगलादेशमधील हिंदूंची माफी मागितली आहे. तसंच त्यांनी पा माजी पंतप्रधान शेख हसीना यांचा पक्ष आवामी लीगवर हिंसाचार पसरवण्याचा आरोप करत कारवाईचा इशारा दिला आहे. शखावत हुसेन यांनी बांगलादेशातील हिंदू समुदायाची माफी मागितली आहे. सरकार त्यांचं संरक्षण करण्यात अपयशी ठरल्याची खंतही हुसेन यांनी व्यक्त केली आहे. शखावत हुसेन यांनी मान्य केलं की बांगलादेशात अल्पसंख्याकांवर हल्ले होत आहेत, त्यांच्या सुरक्षेसाठी आता योग्य व्यवस्था करण्यात येईल असं देखील ते म्हणाले आहेत.
प्रसारण सेवा नियमन विधेयक मागे. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने वादग्रस्त असे प्रसारण सेवा नियमन विधेयक दोन हजार चोवीस आता मागे घेतले आहे. या विधेयकाचा नवीन मसुदा तयार करण्यासाठी पुढील सल्लामसलती केल्या जातील, असे माहिती व प्रसारण मंत्रालयाने सोमवारी एक्सवर जाहीर केले आहे. या विधेयकाच्या माध्यमातून केंद्र सरकार समाजमाध्यमांवर आणि डिजिटल माध्यमांवर निर्बंध आणण्याच्या शक्यतेमुळे चिंता व्यक्त केली जात होती. नवीन कायद्याच्या माध्यमातून समाजमाध्यमांवरील खाती आणि स्वतंत्रपणे काम करणारे ऑनलाईन ध्वनिचित्रफिती निर्माते यांच्यावरही नियंत्रण ठेवले जाणार होते. त्यामुळे केंद्र सरकार ओ टी टीसह ऑनलाईन सामग्रीवर अतिनियंत्रण आणू पाहत असल्याची टीका झाली होती. त्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने नवीन मसुद्यासाठी आता पंधरा ऑक्टोबरपर्यंत सूचना मागविल्या आहेत. खासदार जगदीश शेट्टर यांचा पत्ता बदलणार. लोकसभा निवडणुकीसाठी आपण बेळगावचेच आहोत हे ठसवण्यासाठी खासदार जगदीश शेट्टर यांनी कुमारस्वामी लेआउट येथे घर घेतले होते. मात्र हे घर भाडेतत्वावर घेण्यात आले होते. आता अचानक त्यांनी हे घर सोडून दिले असल्याची माहिती उजेडात आली आहे. त्यामुळे आता खासदार जगदीश शेट्टर हे बेळगावचे आहेत की नाहीत असा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी ते बेळगावचे उमेदवार नसल्यामुळे त्यांना मतदान करू नये अशा पद्धतीचा अपप्रचार उफाळून आला होता. त्यामुळे आपण बेळगावचेच रहिवासी आहोत हे ठसवण्यासाठी त्यांनी कुमारस्वामी लेआउटमधील घर भाडेतत्वावर घेतले होते. आपण बेळगावातच वास्तव्य करणार असल्याचे सिद्ध करून दाखवण्यासाठी खासदार आता नव्या घराच्या शोधात असल्याचे बोलले जात आहे. जिल्ह्यात एकाच रात्री दोन खुनांच्या घटनेमुळे खळबळ. बेळगाव जिल्ह्यात एकाच रात्री दोन तरुणांची निर्घृण हत्या करण्यात आली. या खुनांच्या घटनांमुळे पोलीस खात्यासमोर आव्हान उभे ठाकले आहे. एक खून सौंदत्ती तालुक्यात तर दुसरा खून अथणी येथे झाला असून पोलिसांनी तपास गतिमान केला आहे. बेळगाव जिल्ह्यातील मुरगोड पोलीस ठाण्यांतर्गत असलेल्या बेनकट्टी गावात शनिवारी एका व्यक्तीची हत्या करण्यात आली. सौंदत्ती तालुक्यातील बेनकट्टी गावातील कडप्पा रुद्रप्पा शिरसंगी असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. लक्ष्मण देवेंद्रप्पा हुली आणि सतीश यमनप्पा अरिबेंची अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. या प्रकरणी मुरगोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. खुनाची दुसरी घटना अथणी तालुक्यात घडली आहे. अथणी तालुक्यातील अनंतपूर गावात आरोपींनी तरुणाची हत्या करून मृतदेह बसस्थानकावर फेकल्याची घटना घडली. अनंतपूर गावातील चन्नम्मा सर्कलमधील बसस्टँडवर एका व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. अनंतपूर गावालगत असलेल्या मदभावी गावातील अप्पासाब सिद्धाप्पा कांबळे असे गावातील मयत व्यक्तीचे नाव आहे. अथणी पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपासणी केली आहे. विनायकनगर येथे दुचाकी वाहने जाळण्याच्या प्रकारामुळे खळबळ.
विनायकनगर येथे सोमवारी मध्यरात्री घराबाहेर लावण्यात आलेल्या दुचाकी जाळण्याचा प्रकार घडला आहे. या घटनेमुळे विनायकनगर परिसरात खळबळ माजली आहे. विनायकनगरातील तिसरा क्रॉस परिसरात हा प्रकार घडला. येथील एका अपार्टमेंटमध्ये लावण्यात आलेल्या दुचाकी गाड्या रस्त्यावर आणून जाळण्यात आल्या आहेत. काही अज्ञातांनी हा प्रकार मुद्दाम घडवून आणला असून यामुळे दुचाकी जळून भस्मसात झाल्या आहेत. त्यामुळे मोठे नुकसान झाले आहे. हा प्रकार घडवून आणणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी येथील रहिवाशातून होत आहे.
सर्व लोकसेवा फाउंडेशनतर्फे बेलपत्रांची रोपलागवड. श्रावणात शिवपूजेचे विशेष महत्त्व आहे, त्याचबरोबर त्यामध्ये बिल्वपत्रांचे देखील विशेष महत्त्व आहे, अशी माहिती सर्व लोकसेवा फाउंडेशनचे संचालक विरेश बसय्या हिरेमठ यांनी दिली. सौंदत्ती तालुक्यात एके ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्या ठिकाणी बेलपत्रांचे रोप लागवड करण्यात आले. यावेळी माहिती देताना विरेश हिरेमठ यांनी सांगितले की भगवान शिवाला बिल्वपत्रे आवडतात, कारण ते आई पार्वतीच्या घामापासून उद्भवते आणि बिल्व हे देवी पार्वतीचे रूप आहे. त्यामुळे श्रावण महिन्यातील शिवपूजेत याचे महत्त्व विशेष असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी लिंगय्या बुडरकट्टी, शिवमूर्ती बुदरकट्टी, प्रकाश कुरी, अडिवय्या चिकमठ, इरय्या पुजेरी, इणगी, जालिकोप, सौंदत्ती, हिट्टणगी, सौंदत्ती मंदिराचे सदस्य आदी उपस्थित होते.
सत्यसाई कॉलनी येथील रहिवाशांना हक्कपत्रांचे वितरण. सत्यसाई कॉलनी बेळगाव येथील रहिवाशांना घरांचे हक्कपत्र वितरित करण्यात आले. बेळगाव उत्तरचे आमदार आसिफ उर्फ राजू सेठ यांच्या हस्ते रहिवाशांना हक्कपत्र प्रदान करण्यात आले. सत्यसाई कॉलनी बेळगाव येथील रहिवासी मागील वीस वर्षापासून घरांच्या हक्कपत्रांच्या प्रतीक्षेत होते. अखेर आमदार आसिफ उर्फ राजू सेठ यांच्या प्रयत्नातून येथील रहिवाशांच्या मागणीला यश आले आहे. यानिमित्त आयोजित कार्यक्रमात आमदार राजू सेठ यांनी कॉलनीतील रहिवाशांना घराच्या हक्कपत्राचे वितरण केले. यावेळी कॉलनीतील नागरी समस्या लवकर सोडवण्याची ग्वाही त्यांनी दिली. त्यानंतर त्यांनी वैभवनगर आणि मन्नत कॉलनीला भेट देऊन परिसरातील समस्या जाणून घेतल्या, तसेच तेथील समस्याही सोडवण्याचे आश्वासन दिले. जय महाराष्ट्र घोषणेसंदर्भात न्यायालयाचा आदेश. जय महाराष्ट्र म्हटल्याने भाषिक तेढ निर्माण होत नाही, तसेच हा गुन्हा देखील नाही. जय महाराष्ट्र म्हणण्याचा अधिकार सगळ्यांना आहे, असा निर्वाळा देत उच्च न्यायालयाने कर्नाटक सरकारला जोरदार चपराक दिली आहे. तसेच या प्रकरणी मार्केट पोलिसांनी मराठी भाषिकावर दाखल केलेला गुन्हाही रद्दबातल ठरवला आहे. त्यामुळे मराठी भाषिकांवर खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या कर्नाटकी पोलिसांना याचा चाप बसणार आहे. या निकालामुळे मराठी भाषिकातून समाधान व्यक्त केले जात आहे. खटल्याची पार्श्वभूमी अशी की प्रवाशांच्या सेवेसाठी महाराष्ट्र परिवहन जय महाराष्ट्र असे लिहिलेली बस दिनांक दोन जून दोन हजार सतरा रोजी सकाळी मध्यवर्ती बस स्थानकावर दाखल झाली होती. त्यावेळी या बसचे विशेष स्वागत करण्यात आले. ॲडव्होकेट अमर येळ्ळूरकर, सुनील बाळेकुंद्री, सूरज कणबरकर, गणेश दड्डीकर, मेघन लंगरकांडे, मदन बामणे आदींनी तेथे दाखल होत बसचे स्वागत केले. तसेच जय महाराष्ट्राचा नाराही दिला.
मात्र मार्केट पोलिसांनी या आठ जणांविरोधात शांतता भंग करणे, भाषिक तेढ निर्माण करणे, जय महाराष्ट्र म्हटल्याचा ठपका ठेवून सहा जणांसह बस चालक आणि वाहक अशा एकूण आठ जणांविरोधात गुन्हा दाखल केला होता. मात्र आता न्यायालयाने सदर गुन्हा रद्दबातल ठरवल्याने मराठी भाषिकांना दिलासा मिळाला आहे.